आढावा घेऊयात कोकणातल्या बातम्यांचा. पर्यटकांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण बेमुदत माथेरान बंदचा निर्णय अखेर मागे घेण्यात आलेला आहे. तर आमदार महेंद्र थोरवे यांच्या मध्यस्थीनंतर हा निर्णय घेण्यात आलेला होता. पर्यटकांची फसवणूक थांबवण्यासाठी माथेरान बंदची हाक देण्यात आली असल्याचं पाहायला मिळतंय. तर आमदार महेंद्र थोरवेंनी बैठक घेत यावर तोडगा काढलाय. पर्यटकांची फसवणूक रोखण्यासाठी ठोस पावलं सुद्धा आता उचलली जाणार असल्याची माहिती मिळते.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सिंधुदुर्गमध्ये जिल्हा परिषद शाळांच्या शिक्षक आक्रमक झालेले आहेत. शासनाच्या संचमान्यता आदेश रद्द करण्याच्या मागणीसाठी शिक्षक भारती संघटनेचं साखळी उपोषण सुरू आहे. जिल्हा परिषद कार्यालयासमोर शिक्षक भारतीने संचमान्यता निर्णयाविरोधात एल्गार पुकारला. उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे. जोपर्यंत संचमान्यता आदेश रद्द होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचा निर्णय संघटनेनं घेतलाय. कोकणात काजूच्या हंगामाला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांच्या काजूला एकशे सत्तर रुपयांचा भाव मिळताना दिसतोय. यावर्षी काजूचं उत्पन्न घटल्यानं दर चांगला मिळतोय. एकीकडे उत्पादन घटलंय तर दुसरीकडे चांगला दर मिळत असल्यानं शेतकरी आनंदी असल्याचं देखील बघायला मिळतंय. कल्याण डोंबिवलीमधील पासष्ट इमारतींमधील एकाही रहिवाशाला बेघर होऊ देणार नाही, सर्व रहिवाशांना शासन दरबारी नक्कीच न्याय मिळवून देईल अशी ठाम भूमिका भाजपचे आमदार रवींद्र चव्हाण यांनी घेतली असल्याचं बघायला मिळतंय. मंत्रालयात पासष्ट इमारतींसंदर्भातील एक महत्त्वाची बैठक ही आयोजित करण्यात आली होती. भिवंडी तालुक्यात घरात कंपाऊंड परिसरात कापडी चिंध्यांच्या गोदामाला भीषण आग लागलेली आहे आणि या आगीमध्ये दोन कापडी चिंध्यांचे गोदाम जळून खाक झाले असल्याचं बघायला मिळतंय. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहे. सुदैवानं या आगीमध्ये कोणती जीवितहानी झालेली नाही आहे.